आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
भटक्या विमुक्त समाजाला जातीचे दाखले मिळावे म्हणून संजय कदम यांनी 3 दिवस आमरण उपोषण केलं. आमरण उपोषणच्या दरम्यान अनेक नेते मंडळी आलीत, आश्वासनं दिलीत, गेलीत. मात्र या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी भाजपचे नेते, सांगली शहरातले नेते आहेत शेखर इनामदार, त्यांनी या पूर्ण जे काय आंदोलनाचा पाठपुरावा केलेला आहे. काय सांगाल? तुमचं शिष्टमंडळ तिथं आलं 12 वाजता, त्यानंतर जे काय शांत बसलेलं झोपलेलं प्रशासन जागं झालं खडबडून. कशा प्रकारे तुम्ही पाठपुरावा केला?
त्या ठिकाणी एका सर्वसामान्य आपल्या समाजातील बांधवांच्या हक्कासाठी एक तरुण या ठिकाणी आमरण उपोषण करतोय याची दखल घेऊन भारतीय जनता पार्टीचं काम करत असल्यामुळं मी त्या आंदोलनाला भेट दिली आणि त्या ठिकाणी ती सर्व माहिती बघितल्यानंतर खरोखरच क्लेशदायक होती. वयाच्या 50 वर्षी 70 वर्षीसुद्धा आपण त्यांना जातीचे दाखले देऊ शकत नव्हतो. भटकी विमुक्त हा शब्दच वापरतो आणि अशा गोष्टींना काही त्या ठिकाणी अशा अटी होत्या, त्या अटीमुळं त्या ठिकाणी न्याय देऊ शकत नव्हतो. ते ऑनलाईन ऑफलाईन अशामध्ये घोळ होत होता. मी प्रशासनाला सांगितलं की बाबा ह्या माणूस आमरण उपोषण करतो तो जातीचा दाखला मागतो, काही कुठली जमीन मागत नाही, काही कुठली जागा मागत नाही. त्यांना त्यांचं ओळख निर्माण व्हावी, माझी जात कुठली सांगावी. मला सांगा की 50-50 वर्ष जरी जातीसाठी जर त्याला झडकावं लागत असेल तर अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे प्रशासनाशी चर्चा झाली, त्यांचे सगळे अर्ज त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे आंदोलन या ठिकाणी केलं. तर 300 लोकांचे त्या ठिकाणी फायली जमा केल्या, त्या काही टोकन होते. त्यामुळं प्रशासनाला सांगितलं, प्रशासनाच्यामध्ये सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सुधीरदादा गाडगीळ असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, या सर्वांनी हालचाली त्या ठिकाणी केल्या. विरोधी पक्षातले पण काही आमदारांनी सुद्धा यामध्ये लक्ष घातलं आणि प्रशासनाला आम्ही पटवून दिलं की बाबा हे गरजेचं आहे. प्रशासनानं सुद्धा त्यांची बाजू समजून घेऊन अगदी रात्री 10 वाजेपर्यंत आमच्या सगळ्या चर्चा झाला, सविस्तर चर्चा होऊन त्या सगळ्या फायली घेतल्या. फायली तर घेतल्या या, परंतु संपूर्ण जिल्ह्यामध्ये इतर राज्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर या सगळ्यांना जातीचे दाखले देण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरुवात केली. मला या ठिकाणी संजय कदमांचं कौतुक करावंसं वाटतं की त्यांनी हा लढा आपल्या समाज बांधवासाठी घेतलेला आहे. खरंच वंचित शोषित लोकांसाठी काम करणं म्हणजे काय काम करणं हे आहे. आज त्या लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून मला खरोखरच चांगलं वाटतं. आम्ही नुसतंच कालचं आंदोलन सोडून या ठिकाणी थांबणार नाही. मी वरिष्ठ लेवल लोकांची चर्चा केलेली आहे. याबरोबर दाखले तर देऊच, पण जास्तीत जास्त शासनाच्या योजना कशा लोकांच्यापर्यंत पोचतील हे आपण भविष्यकाळामध्ये बघणार आहोत. तसेच या कामामध्ये आमचे सांगलीतले काही आहेत, रोहित नगरकर असतील, राहुल मोरे असतील, आमचे नगरकर असतील, हे सगळ्यांनी पण तरुणांनी पण या ठिकाणी हिरिरीने भाग घेतला आणि खरोखरच त्यांनासुद्धा जाणीव झाली की हे आपल्याला काम केलं पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना दाखले कसे मिळतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
देवेंद्र फडणवीस साहेबांशी तुम्ही चर्चा केली होती, काय त्यांनी कशा प्रकारे या संदर्भात या समाजासाठी काम करणार आहेत?
त्यांनी प्रशासनाला आदेश दिले की ताबडतोब त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, त्यांना त्या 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 सवलती द्या. ऑफलाईनची ऑनलाईन प्रक्रिया आहे, परंतु ऑफलाईनची सुद्धा त्यांचे अर्ज घ्या, आपल्या यंत्रणेमार्फत तुम्ही ऑनलाईन करा आणि लवकरात लवकर त्यांना त्या ठिकाणी दाखले द्या. ह्याच्यानंतर एक शिष्टमंडळ मी त्यांची वेळ मागून घेतले, एक शिष्टमंडळ घेऊन मी मुंबईला त्यांच्याकडे जाणार आहे. तिथं गेल्यानंतर ज्या काही इतरसुद्धा मागण्या आहेत त्यांच्याबद्दल सविस्तर त्या ठिकाणी चर्चा करू असं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
संजय कदम यांनी तुमच्याकडं थोड्या वेळापूर्वीच मागणी केली की जे लाखोच्या संख्येनं जे महाराष्ट्रामध्ये हा भटका विमुक्त समाज आहे त्यांच्या जातीच्या दाखल्यासंदर्भात तुम्ही पाठपुरावा करावा असा काय तुम्ही कशा प्रकारे आता म्हणजे सांगली तर करायला सुरुवातच केली आहे, मात्र राज्यातल्या भटक्या विमुक्त समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे काम करणार आहे?
मी संजय कदम आणि त्यांचे शिष्टमंडळ घेऊन मी वरिष्ठांशी भेट घेणार, त्यांची मीटिंग करून घेणार आणि संपूर्ण राज्यामध्ये ही कशी प्रक्रिया सुरुवात होईल या दृष्टीनं प्रयत्न करणार.
हे होते शेखर इनामदार साहेब. यांनी सांगितलेलं आहे की राज्यातील जे काय भटका विमुक्त समाज आहे त्यांना त्यांचे जे काय प्रश्न आहेत, त्यांना ज्या काय अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी वरिष्ठ पातळीवर भाजपच्या नेत्यांशी चर्चा करून मिटिंगा घेऊन हा प्रश्न मार्गी लावणार. कालच्या या आंदोलनाच्या दरम्यान शेखर इनामदार साहेबांनी आपलं शिष्टमंडळ आणून त्या ठिकाणी समझोता काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या या प्रयत्नाला यश आलेलं आहे. जे संजय कदम आमरण उपोषण सुरू केलं होतं त्यांचं आमरण उपोषण या ठिकाणी स्थगित केलेलं आहे आणि या आंदोलनाला यश आले आहे. कॅमेरामॅन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.